नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही हा मिक्सर बघू शकता. हा मिक्सर खराब झालेला आहे. अशा पद्धतीने याच्यावरती थोडंसं असं तेलकट झालेलं आहे. तर हा मिक्सर कशा पद्धतीने आता हा स्वच्छ करायचा आहे ते बघायचं आहे. त्यासाठी आपण कुठलं सोल्युशन बनवणार आहे ते बघूया. त्यासाठी येथे मी कोलगेट घेतलेलं आहे. थोडंसं कोलगेट आपण वाटीमध्ये काढून घेऊया. जेवढी आपल्याला गरज आहे तेवढी काढून घ्यायची आहे. आता आपण याच्यामध्ये लिंबू घालणार आहोत. एक लिंबू घेऊन आपण ते अर्ध कट करून घ्यायचं आहे. अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला कोलगेटमध्ये घालायचा आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे अर्ध लिंबू बाजूला ठेवूया. आता आपण टूथब्रशच्या सहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे कोलगेट आणि लिंबाचं हे सोल्युशन तयार झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरला सर्व बाजूने व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. अगोदर येथे मी टूथब्रशने लावून घेतलेलं आहे, नंतर हाताने या पद्धतीने सर्व बाजूने लावून घेतलेलं आहे. आता हे आपण असेच 5 मिनिटे ठेवून नंतर ते आपल्याला घासून घ्यायचं आहे. आता 5 मिनिट झालेले आहेत. 5 मिनिटानंतर आपण हे स्क्रबरने घासून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी आपल्याला ब्रशची गरज पडणार आहे त्या ठिकाणी आपण ब्रशने या पद्धतीने स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मिक्सर जास्त खराब झाला असेल तर येथे तुम्ही तारेच्या घासणीचा सुद्धा वापर करू शकता. आता हा मिक्सर स्वच्छ करण्यासाठी पाण्याचा वापर नाही करायचा, या पद्धतीने कापडाचा वापर करायचा आहे. कापडाने हा मिक्सर पुसून घ्यायचा आहे. आता पुन्हा एकदा हे कापड मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने ओल्या कापडाने आता हा मिक्सर आपण स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. सर्व कोलगेटची पेस्ट आपण याची पुसून घेतलेली आहे. आता हा मिक्सर तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेला आहे. अगदी नव्यासारखी चमक याच्यावरती आलेली आहे. तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. आता मी तुम्हाला अशा या संपलेल्या औषधाच्या बॉटलचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. ही बॉटल मी आतून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता कसा याचा उपयोग करायचा आहे ते बघूया. येथे मी ॲक्रेलिक ब्लॅक कलर घेतलेला आहे. हा कलर आता आपण या बॉटलला बाहेरच्या बाजूने लावून घ्यायचा आहे. तुम्हाला येथे जो कलर आवडतो तो कलर तुम्ही येथे लावू शकता. आता या पद्धतीने येथे मी बॉटलच्या बाहेरच्या बाजूने कलर करून घेत आहे. कलर करून झालेला आहे. कलर सुकल्यानंतर आता आपण याच्यावरती डिझाईन करायची आहे. त्यासाठी येथे मी व्हाईट कलर घेतलेला आहे. व्हाईट कलरने याच्यावरती असे डॉटचे फ्लावर्स तयार करून घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने येथे मी येलो कलरने सुद्धा याच्यावरती अशी डॉट करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपण छोटेसे असे फ्लावर्स या बॉटलवरती करून घेतलेले आहेत. अशी ही औषधाची बॉटल आपण टाकून न देता त्याच्यावरती अशी छान डिझाईन करून घेतलेली आहे. आता याचा उपयोग आपण कशा आणि कशासाठी करायचा आहे ते बघूया. अगोदर या बॉटलमध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून आपल्याला याच्यामध्ये झाड लावायचं आहे. येथे तुम्ही याच्यामध्ये मातीसुद्धा घालू शकता. आता येथे मी असं हे स्पायडर प्लांट घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे कुठलं असेल ते तुम्ही लावू शकता. मी येथे स्पायडर प्लांट लावत आहे. तुम्ही याच्यामध्ये मनी प्लांटसुद्धा लावू शकता. अशा पद्धतीने येथे मी या बॉटलचा वापर केलेला आहे. असा हा औषधाच्या बॉटलपासून सुंदर प्लांटर आपण घरच्या घरी तयार करून घेतलेला आहे. आता पुढची टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या प्लॅस्टिकच्या पट्टीसाठी आहे. अशा प्रकारची ही प्लॅस्टिकची पट्टी आपल्याला शर्टच्या कॉलरमध्ये मिळते. ज्यावेळेस नवीन शर्ट घेऊन येतो त्यावेळेस कॉलरमध्ये अशा पद्धतीची प्लॅस्टिकची पट्टी असते. अशा या पट्टीचा वापर आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते दाखवणार आहे.
ही प्लॅस्टिकची पट्टी टाकून न देता त्याचा खूप छान असा उपयोग करायचा आहे. आता अगोदर आपल्याला वरचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे मी हा एक्स्ट्राचा वरचा भाग कट करून घेत आहे. कट करून झाले की आता आपल्याला आणखीन काय करायचं आहे ते बघूया. आता या पट्टीच्या वरच्या बाजूला आपल्याला एक छोटंसं होल करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी अगरबत्ती घेतलेली आहे. अगरबत्तीच्या साहाय्याने इथे आपण एक होल करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं होल इथे मी तयार करून घेतलेलं आहे. होल करून झाले की आता याचा उपयोग आपण कसा आणि कशासाठी करणार आहे ते बघूया. इथे मी काही चमचे घेतलेले आहेत. चमचे अडकवण्यासाठी इथे आपण याचा उपयोग करू शकतो. अशा पद्धतीने खूप छान असं चमच्याचं स्टँड म्हणून आपण याचा उपयोग करणार आहोत. आता चमचे अडकवल्यावरती येथे तुम्ही बघू शकता आहे किती व्यवस्थित चमचे बसलेले आहेत. या पद्धतीने या पट्टीला अडकवलेले हे चमचे आता तुम्हाला मी भांड्याच्या कपाटाला सुद्धा अडकवून दाखवते किती व्यवस्थित बसत आहे ते बघा. अशा पद्धतीची शर्टच्या कॉलरमध्ये मिळालेली ही प्लॅस्टिकची पट्टी तुम्ही टाकून न देता त्याचा या पद्धतीने चमचे अडकवण्यासाठी वापर तुम्ही नक्की करून बघा.